नमस्कार, मी Amit Ramteke आणि अजूनपर्यंत जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आज ज्या विषयाच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या फॅक्टरने धुमाकूळ माजवलेला आहे तो फॅक्टर म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर. मनोज जरांगे फॅक्टर हा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावित करीत असल्याची एकूण जी चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे याकरता एका आंदोलना आंदोलनाला सुरुवात केली अंतरवली सराटी या त्यांच्या गावामधनं. या अंतरवली सराटीमधील आंदोलनाला एक प्रकारे ज्या पद्धतीनं प्रसिद्धी देण्यात आली महाराष्ट्रामध्ये आणि त्या प्रसिद्धीचा फायदा घेऊन मनोज जरांगे पाटील हे सत्ताधारी पक्षांवरती उलटसुलट स्टेटमेंट देत असतात आणि त्या स्टेटमेंटचा जो नुकसान आहे तो एक प्रकारे या महाराष्ट्रामधील सत्ताधारी पक्षातील घटक दलांना झालेला आपल्याला दिसून येईल. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही जागा लोकसभेच्या कमी झाल्यात यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरल्याचा आपल्याला दिसून येतोय तो म्हणजे मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील हा एक महत्त्वाचा फॅक्टर भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ठरल्याचा आपल्याला पाहायला मिळेल. आणि असं असले तरीही लोकसभेच्या पराभव पराभवामधनं भारतीय जनता पार्टीचे नेते किंवा भारतीय जनता पार्टी ही काही शिकली किंवा नाही शिकली हे अंदाज येणं काही कठीण झालेलं आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामधील जी सरकार आहे त्या सरकारचा कंट्रोल कुणाकडे आहे हे प्रामुख्याने जाणून आहेत आणि त्या कंट्रोल ज्यांच्याकडे आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे काही स्टेटमेंट असतात त्या अनुषंगाने मग मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट देत असतात. कारण सत्ताधारी पक्षामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जे दोन्ही नेते आहेत हे मराठा समूहाचे नेते असल्यामुळे या दोन नेत्यांवरती मनोज जरांगे पाटील पाहिजे त्या प्रमाणामध्ये टीका किंवा कोणत्याही पद्धतीचे वक्तव्य करताना दिसत नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये मात्र अनेक वेळा ते वक्तव्य करीत असतात, त्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करीत असतात आणि त्याचा जो नुकसान आहे हा प्रामुख्याने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला झाला. आणि हे असे असले तरीही लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरही मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते एक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने स्टेटमेंट देत असतात, त्या स्टेटमेंटमधनं खरोखरच मन मनोज जरांगे पाटील यांचं नुकसान होईल की भारतीय जनता पार्टीचं नुकसान होईल, मनोज जरांगे पाटील यांना फायदा होईल की देवेंद्र फडणवीस यांना फायदा होईल, याचा कोणताही ताळमेळ सध्या लागताना दिसत नाही आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये सध्या जे काही नेते मंडळी हे बोलताना दिसतात त्यामध्ये प्रामुख्याने नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे, त्यानंतर विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यासारखे जे नेते दररोज सकाळ झाली की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलतात आणि मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे एक प्रकारे माणूस आहे, शरद पवारांचा माणूस अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करतात. त्या अनुषंगाने समजा मनोज जरांगे पाटलांचे जे समर्थक आहेत हे जर यांनाही जर शरद पवारांचाच माणूस, मनोज जरांगे पाटील हा शरद पवारांचाच माणूस आहे आणि शरद पवारांच्याच बाजूने आपल्याला जायचं आहे असं जर ठरवलं तर खरोखरच भारतीय जनता पार्टीला या याचा फायदा होणार आहे का? जर मनोज जरांगे पाटील शरद पवारांचा माणूस असेल तर साहजिकच आहे की शरद पवारांनाच त्यांचा फायदा होणार आहे आणि शरद पवारांना फायदा करण्यासाठी समजा ते स्टेटमेंट देत असतील तर तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये जाऊन विरोधामध्ये स्टेटमेंट देऊन म्हणजे नितेश राणे असोत की प्रसाद लाड असोत किंवा प्रवीण दरेकर असोत, हे ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलतात त्यावेळेस खरोखरच कोणत्या मतदारांना ते टार्गेट करतात किंवा कोणत्या मतदारांपर्यंत ती आपली भूमिका पोहोचवतात, कोणत्या मतदारांना भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आपलेसे करून घेतात, हा एक सो शोधाचा आणि संशोधनाचा विषय आहे. कारण यांच्या वक्तव्यामधनं भारतीय जनता पार्टीला फायदा कोणताच होत नाही, नुकसान मात्र होत आहे असंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना हे वारंवार समजा निवडणुकीच्या रंग रिंगणामध्ये बोलवण्याचा प्रयत्न करतात तर याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे हा सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये एकूणच कोणती परिस्थिती समोर आलेली नसताना एक न उलगडणारा कोळा आहे असंच म्हणावं लागेल. मनोज जरांगे पाटील यांच्या या ट्रोल एक प्रकारच्या ट्रोल आर्मीचा जो फायदा आहे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळे नेते भारतीय जनता पार्टीचे हे ज्या पद्धतीने स्टेटमेंट देतात याचा खरोखरच भारतीय जनता पार्टीला फायदा आहे की नुकसान आहे याचा विचार भारतीय जनता पार्टीनं करणे खरोखरच गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामधील फडणवीसांची ट्रोल आर्मी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहे त्या ट्रोल आर्मीचा फडणवीसांना फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे ते तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझ्या दृष्टीने तर एकूणच भारतीय जनता पार्टीला या ट्रोल आर्मीचा नुकसानच होणार आहे असं दिसतंय. तुम्ही तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मनोज जरांगे हा जो आता फॅक्टर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, भारतीय जनता पार्टी हा फॅक्टर हँडल करण्यामध्ये यशस्वी ठरली की अयशस्वी ठरली, भारतीय जनता पार्टीने मनोज जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, तुमचे मत काय आहे हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनपर्यंत हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.